कार्तिकी पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. या त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशीच दिवाळी या सणाची खऱ्या अर्थाने सांगता होते असं मानलं जातं. नेमकी का साजरी केली जाते ही त्रिपुरारी पौर्णिमा आणि काय आहे या पौर्णिमेचा दिवाळी या सणासोबत संबंध, जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. देवदिवाळी हा सण आपल्या संस्कृतीत खूप महत्त्वाचा मानला जातो. कार्तिक महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. याविषयी एक आख्यायिका सांगितली जाते, ती अशी की त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता. त्या त्रिपुरासुराने खडतर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं होतं. ब्रह्मदेवांकडून त्याने निर्भयतेचा वर मागितला होता आणि त्या वरामुळे तो उन्मत्त होऊन सर्वांना त्रास देत होता. त्या त्रिपुरासुराची तीन नगरं होती. त्या तिन्ही नगरांना अभेद्य तट होता. कोणालाही त्या त्रिपुरासुराचा वध करता येत नव्हता. त्यावेळी सगळ्या देवतांनी महादेवांची आराधना केली. महादेवांनी त्रिपुरासुराची ती तिन्ही नगरं नष्ट करून त्याचा वध केला. ज्या दिवशी महादेवांनी त्रिपुरासुराचा वध केला तो दिवस कार्तिकी पौर्णिमेचा होता. म्हणून त्या दिवशीपासून कार्तिकी पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. महादेवांचा विजय या दिवशी साजरा केला जातो. तसंच या दिवशी भगवान विष्णूंच्या अवतार कार्याला सुरुवात झाली होती व त्यांनी त्यांचा पहिला अवतार म्हणजेच मत्स्य अवतार धारण केला होता असंही मानलं जातं. त्यामुळे त्या दृष्टीनेही या दिवसाला खूप महत्त्व आहे. त्रिपुरारी पौर्णिमा ही देशात सर्वत्र साजरी केली जाते. ती साजरी करण्याच्या पद्धती जरी वेगळ्या असल्या तरी प्रत्येक ठिकाणी उत्साह मात्र सारखाच असतो. आपल्या देशातील अनेक शिवमंदिरांमध्ये या दिवशी मोठा उत्सव आयोजित केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमा ही दिवाळीसारखीच मोठ्या प्रमाणात दिवे लावून साजरी केली जाते. या दिवशी घर, अंगण दिवे लावून सजवलं जातं. काही गडांवर, किल्ल्यांवर सुद्धा या दिवशी दिवे लावले जातात. उत्तर भारतामध्ये तर संपूर्ण वाराणसी घाट या दिवशी लाखो दिव्यांनी सजवला जातो. नदीच्या पात्रात सुद्धा तरंगते दिवे सोडले जातात. या दिवशी त्रिपुरासुराचा वध महादेवांनी केला होता. त्याच्या वधामुळे देवांवरचं खूप मोठं संकट दूर झालं होतं. त्यामुळे देवांसाठी हा दिवस दिवाळीपेक्षा कमी नव्हता. देवलोकात सुद्धा हा दिवस दिवाळीसारखाच साजरा केला गेला होता. म्हणून हा दिवस देवदिवाळी म्हणून ओळखला जातो. या दिवशी खास त्रिपुरवातीचे दिवे लावले जातात. तसेच या दिवशी मोठ्या प्रमाणात दीपदान सुद्धा केलं जातं. दीपदान म्हणजे नदीत तरंगते दिवे सोडले जातात. आपल्या देशातील अनेक नद्यांच्या काठावर या दिवशी दीपदान केलं जातं आणि महाआरती सुद्धा केली जाते. दक्षिण भारतात या दिवशी भगवान कार्तिकेय यांची पूजा केली जाते. हा दिवस देशभरात मोठ्या सोहळ्यासारखा साजरा केला जातो. या दिवशी कार्तिकी एकादशीला सुरू झालेला तुळशी विवाह समाप्त होतात आणि दिवाळी या सणाची खऱ्या अर्थाने सांगता होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.